हाय फ्रेंड्स, आता मी हे खलबत्त्याने हे करायला लागली आहे. shengdana आहे,
शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे.
चटणी बनवतोय आम्ही.
पहिल्यांदा शेंगदाणे घ्यायचे, नंतर खलबत्त्यात कुटायचे.
shengdana घे.
ओके, आता इरा काम चालू. चला, हळू बोटाला लागणार आहे, हळूच धर, साईडला धर. साईडला म्हणजे इथं पकडायचं असं.
ठीक आहे, धरते.
किती कुठून झालं आता तुझं?
इथं एवढं झालं, एवढं पर्यंत मी कुठलंय ते, आणि हे अर्ध पप्पांनी माझ्या कुठलंय,
एवढं झालं आता. अरे वा, अर्ध पप्पानी आणि अर्ध.
मी कुठलंय.
आता अशा प्रकारे आता कूट तयार झालेला आहे आणि इरा आता चटणी करायला पुढं जाणार आहे.
थांबा जरा, थांबा, आम्ही थोडं कुटते मम्मा
बरं, आता इरा काय करायचं आपण? कूट तयार झालं की काय करायचं?
वरती.
कट्ट्यावर न्यायचं आणि काय करायचं?
हा, आणि खुर्ची घ्यायची आणि त्याच्यावर चढायचं.
आणि शेंगदाणे भाजायचे.
बघायचं
कोण करतं चटणी मग ही?
हे मम्माने मी करतो.
ठीक आहे.
थांबा, आता कूट अशा प्रकारे होईल.
आता कोण आलेला इरा?
लसूण,
लसूण मामा कुठे आहेत लसूण?
लसूण हे काय ह्याच्यात लसूण आहे थोडासा.
हा, आता लसूण घ्यायचा आहे. हा, खाली बसून कुटा, ये खाली.
चला
आता लसूण हळूवार कुटायचा, गडबड करायची.
नाही, नाहीतर हे पडून जातो खाली, नाहीतर वाया जातो.
बरोबर, ठीक आहे. येस, चालू करा. खलबत्त्याला कसं पकडायचं सांगितलंय?
असं
आणि खाली हात लावायचा, आधार द्यायचा खलबत्त्याला. खाली खाली, हां तसं
हे का कुटी तर थोडं चिकटतंय.
चिकटू दे तू कुट.
चेचून झालेला आहे. आता वरती हे सगळं वरती द्यायचं आपण. हे का आता मम्मा ही तेल टाकणार आहे. हे का टाकलं. आता आपण सरळ असं पसरून घ्यायचं आहे. पसरून मम्मा, मी आता पसरते त्याला. पसरून मी झालेला आहे. आता पसरून तर मी पसरलंच, असं पसरते तेल मी
हिरा भाजल हळू. लहान मुलांनी स्वयंपाकाच्या गॅसजवळ जायचं, हां,
नाही, फक्त
खायचं असतं.
मम्मा असल्यावर जायचं असतं, मम्मा पप्पा किंवा.
आपण.
हे
काय म्हणायचं याला? जिरे.
जिरे म्हणायचं ह्याला. मी मिक्स करू मम्मा? थोडं उडताना ह्याच्यात ना, उडताना मम्मा टाक लसूण. ते उडणार आता झोला
नाही.
नाही ना?
नाही उडत तर हळूहळू.
मम्मा उचल गए. आता लसूण टाकायचं ह्याच्यात.
लसूण पेस्ट.
लसूण पेस्ट टाकलं. आता थोडंसं उडेल आपण, थोडेसे उडेल, चटके उडेल फक्त. चला आता मम्माने टाकलं. आता छान.
आता ते हलव.
आई पप्पा उचला.
कर ना असं, तू मिक्स कर उजव्या तुझ्या.
नाही भाजत, उचल.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
हे का जिरे थे ह्याला छान आपण.
आता कोण मिक्स करते?
मम्मा.
मम्मा कशी फास्ट करते का?
हा, आणि मी थोडं हळू करते कारण मी उठून नाही म्हणून.
इराला येत नाही. इरा इरा फटाके वाजतायत बाहेर.
हा, एका पोराचा नंबर आला म्हणून ते वाचतोय.
काय केलं का? अभ्यास केलेला असतो ना?
हा,
चांगला अभ्यास केला की काय होतं?
आपल्याला.
शाबासकी मिळते.
हा, मग आम्ही मोठं होतो, छान होतो.
लसूण कसा भाजायचा? खरपूस.
खरपूस कसं भाजायचं इथं?
खरपूस.
कसा?
त्यात काय टाकायचं आता?
खरपूस.
आता काय टाकायचं?
शेंगदाण्याची चटणी.
कूट.
अगं कूट टाकायचं, मग चटणी होणार आता.
अजून चटणी बनवायची आपल्याला.
हा, कूट आतमध्ये असं टाकायचं हळू.
टाकला. हे का कसलं भारी टाकलं त्यांनी. मम्माने किती छान टाकले. आता मी हलवणार आहे. मम्मा दे मला, मी हलवते.
नको थांब, मी देते हलवून तुला.
हा मम्मा दे हलवून. नाही मी छान.
आता इरा, इरा काय करते?
अगं नीट पकड, काय नाही होत, पकड.
अय्यो.
हा पकड.
शेंगदाणे फ्राय करते ना?
मम्मा काय धरतीये? मम्मा काय धरतीये? हा, उरले लागतंय मला. हे का कसं आहे? मी हे करते. अयो, किती चटका बसला.
बस आता मम्माला करू दे. कुठे बसला चटका तुला?
इथं.
हा, ते गरम. इरा शेंगदाणे कसे भाजायचे?
खरपूस होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचे, छान
भाजायचे.
भाजायची.
भाजायचे. बघा इथं गॅस ऑन आहे खाली आणि इथं मम्मा तयारी करते.
शेंगदाणे चांगले खरपूस भाजले की मग चटणी कशी लागते?
छान.
खमंग.
हे का गोल आहे त्यांची तशी. लाल चटणी टाकणार आहे. आता ह्याच्यात टाकली आहे लाल चटणी. कशी आता मम्मा, आता मी मिक्स करणार आहे. मम्मा अर्धा चमचा टाक, अर्धा चमचा,
किती घ्यायची? एक चमचा.
एक चमचा घे,
मीठ किती टाकायचं?
2 चमचे.
चवीनुसार.
तर मी टाकू मम्मा? मला टाकायचं. कशाने टाकू?
मीठ किती टाकायचं इरा?
असं सगळीकडे टाक.
चवीनुसार. बस, ओके.
सोड.
ओके, टाकलं मी. आता तू टाक. आता आता मम्मा चवीनुसार मीठ, साखर.
आता काय टाकायचं इरा? इराचा आवडता पदार्थ.
अर्धा चमचा साखर. हा.
दे. आता मी
टाक.
इरा, चटणी कशी होणार मग?
छान टाकते. गोड.
तिखट गोड.
तिखट गोड होणार.
हम्म.
चटणी ले आणि साखर थोडी.
हम्म.
तूप बी टाकायचं नाही ना मम्मा? तूप.
तूप नाही.
अरे इथं साखरेला मुंगळा लागलेला आहे इथं. इरा, साखर खायची नाही सारखी.
एकदा खाते आणि परत नाही खाणार आता मी.
हा, साखरेला मुंगळा लागलेला आहे हळूच. किती साखर खायची का? बोल, काय म्हणतेस तू?
काय म्हणणार, शूटिंग करा.
सारखं मग शूटिंग चालूच आहे ना तुझं. चटणी होत आलेली आहे इरा, कलर आलेला आहे चटणीला. छान दिसते ना चटणी आता?
हा, आता लाल आणि अशी साखर.
तिखट गोड. हा इरा, ही चटणी चांगली तयार झाली की काय करायचं?
खायचं.
कसं खायचं?
चपातीने.
चपातीने डब्याला रोल करून खाऊ शकता सगळे.
हा, लाईक करा, शेअर करा या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा.
सगळ्या मुलांनी चटणी
आवडतं पण पदार्थ खावा.
आवडीने खावा.
चवीनी.
बाय.
Bye friend.